गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रेस जवळपास आणखी दीड महिन्याचा कालावधी उरला असला तरी जिल्हा प्रशासन आणि स्थानिक प्रशासन आत्तापासूनच बैठका घेत आषाढी यात्रेच्या तयारीस लागले आहे. पंढरपूर शहरात सध्या मे महिन्याच्या सुट्ट्याचा कालावधी सुरू असल्याने भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. प्रतिवर्षी नगरपालिकेकडून शहरात वारीच्या निमित्ताने रस्ते दुरुस्ती व डागडुजीची कामे काढली जातात. पंढरपूर शहरात येणाऱ्या भाविकांची वाहने पार्क करण्यासाठी शहरात अंबाबाई पटांगण आणि संत गजानन महाराज मठासमोरील म्हसोबा मंदिरानजीकचे वाहनतळ या ठिकाणी भाविकांच्या वाहनांची मोठी गर्दी दिसून येत आहे. मात्र काल झालेल्या पहिल्याच मोठ्या पावसात संत गजानन महाराज मठासमोरील पार्किंगच्या ठिकाणी मोठा चिखल झाल्याने वाहनधारकांची तारांबळ उडत आहे. भाविकांना अक्षरशः रस्त्यावर वाहने उभी करावी लागल्याचे दिसून येत आहे. आषाढीच्या तयारीच्या नावाखाली नगरपालिका प्रशासन दरवर्षी वाहनतळाच्या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून तात्पुरता मुरूम टाकते, मात्र तेथील परिस्थिती फारसा फर तेथील परिस्थितीत फारसा फरक पडत नाही. आता ऐन पावसाळ्यात नगरपालिका विविध कामे काढत असताना या पार्किंगच्या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना का करत नाही, असाच प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला आहे. कॅमेरामन संतोष चंदन शिवसह मी Rohan Shahapurkar, P V N news.